शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या बारा जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व भरपाईची रक्कम डीबीटीच्या माध्यमातून खात्यामध्ये जमा. तर जे की इथे लेटेस्ट जी आर आलेला आहे, जे की सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा आहे. तर यामध्ये जे काही भरपाईची रक्कम आता सर्व शेतकरी बांधवांच्या आधार बँक खात्यामध्ये इथं जमा करण्यात येणार आहे. तर दोन तीन जी आर इथं आलेले आहेत, ते सुद्धा जी आरसुद्धा इथं आपण इथं पाहणार आहे. तर त्यामध्ये दुसरंसुद्धा जी आर आहे, ते सुद्धा पाहणार आहे. तर यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम तर बाधित क्षेत्र. त्यानंतर यामध्ये जे की अमरावतीमध्ये जे आहे दोन हजार दोनशे चाळीस शेतकरी आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये जे आहे सहा हजार एकशे छत्तीस आहे, यवतमाळमध्ये एकशे शहाऐंशी आहे, बुलढाण्यामध्ये नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी आहे, वाशिममध्ये आठ हजार पाचशे सत्तावीस आहे. तर टोटल जे काही तुम्हाला अमाऊंट इथं दाखवलेली आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये जे आहे यामध्ये आता दोन कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी इथं आलेला आहे, जे की शेतकऱ्यांना मिळणार आहे दोन हजार दोनशे चौदा चाळीस शेतकऱ्यांना. त्यानंतर अकोल्यामध्ये जे आहे शेतकरी पात्र ठरलेले आहेत सहा हजार एकशे छत्तीस, तर त्यामध्ये चार कोटी पाच लाख जे काही निधी इथं आलेला आहे. त्यानंतर यवतमाळ, यवतमाळमध्ये जे आहे एकशे शहाऐंशी तर यांसाठी पंचवीस लाख रुपये इथं आलेले आहे. त्यानंतर बुलढाणा, बुलढाण्यामध्ये जे आहे नव्वद हजार तीनशे त्र्याऐंशी, तर त्यासाठी जे आहे चौऱ्याहत्तर कोटी पंचेचाळीस लाख जे की इथं आलेले आहे. त्यानंतर वाशिम, वाशिममध्ये जे आहे आठ हजार पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांना जे की चार कोटी एकाहत्तर लाख रुपयाचा निधी इथं आलेला आहे. तर आत्ता जे की सर्व शेतकरी बांधवांच्या डी बी टी खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. तर आपण इथून बॅक येऊया. त्यानंतर इथं दुसरा जो काही जी आर इथं आपल्याकडे इथं आलेला आहे, तर इथं तुम्ही वेगवेगळे जी आर इथून जे आहे डाउनलोडसुद्धा करता येणार आहे तुम्हाला. तर इथून दुसरा जी आर आपण यामधून बघून घेऊ. तर त्यामध्ये हा सुद्धा सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचाच आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर या मुळे तुमचे जे काही पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे, तर त्या भरपाईपोटी आता तुमच्या खात्यामध्ये सुद्धा या भरपाईची रक्कम जमा करण्यात येणार आहे. तर विविध जिल्ह्यांमध्ये हा जो जी आर आहे तिथं आलेला आहे. तर यामध्ये छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इथं धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, तर इथं जे काही जे काही शेतकऱ्यांची संख्या इथं दाखवलेली आहे छत्रपती संभाजीनगर, तर त्यामध्ये जे आहे सात हजार जे काही एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी, त्यानंतर इथं चोवीस हजार आठशे एकोणसाठ, सात हजार पाचशे शहाऐंशी सॉरी चौऱ्याऐंशी. त्यानंतर इथं निधी जे आलेला आहे यामध्ये शहाऐंशी कोटी, तर यामध्ये शहाऐंशी कोटी छे छेचाळीस लाख रुपये इथं जे की धाराशिवसाठी इथं आलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये जे की इथं आहे तर त्यामध्ये सात हजार पाचशे चौऱ्याऐंशी शेतकरी इथं पात्र आहे. तर त्यासाठी जे की निधी आलेला आहे सहासष्ट कोटी पाच लाख इथं आलेला आहे. त्यानंतर नाशिक धुळे, तर यामध्ये एक तर यामध्ये चार लाख रुपये निधी इथं आलेला आहे शेतकऱ्यांसाठी. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या तुम्ही कोणत्याही जिल्ह्यांमध्ये चेक करू शकता. तर याचे जी आर पाहण्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे, जी आर असं टाकायचं आहे. पहिले जी लिंक येईल शासन निर्णय महाराष्ट्र, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं पहिल्या क्रमांकावर क्लिक न करता दोन नंबरवरती क्लिक करा. त्यानंतर खाली यायचं आहे. तर एकदम खाली आल्यावानी या. तर इथं हा जो जी आर इथं आलेला आहे, हा एक जी आर, दुसरा जी आर, तिसरा जी आर असे तीन जी आर इथं आलेले आहेत. तर लगेच हे जी आर डाउनलोड करून तुम्ही तुमच्या जिल्ह्यांची यादीतून चेक करून घ्या. तर या संदर्भात व तुमच्या खात्यामध्ये जर भरपाई रक्कम मिळाली जर नसेल तर आता तुम्ही तक्रार करून सुद्धा भरपाईची रक्कम आता तुम्हाला इथं मिळवता येणार आहे. जर आता तुम्ही दोन हजार पंचवीसचा पीक विमा इथं भरलेला आहे, खरीप पीक विमा, त्यावर त्यामध्ये ई पीक पाहणी, crop insurance, farmer I D अशा विविध, त्याचप्रमाणे जे की तुम्हाला दुप्पट भरपाई जर मिळवायची असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.